खिलोना ठेवायचा, हे माझं शूज ठेवायचं.
ऐ, हे हिचा शूज चपला ठेवायचा आहे, हे खिलोना ठेवायचा आहे, ते शूज ठेवायचा आहे.
थोडी चपला ठेवायला आणली की?
अहो, चपला आणल्या तिने.
चपला आणली.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर काल ब्लॉग अपलोड झाला नाही, त्याच्या कारणास्तव आज अपलोड करते. तर इथे माझा तुम्ही चेहरा बघू शकताय, पूर्ण सुजलाय. त्याचं कारण असं आहे की जे बाहेरचं वातावरण आहे ढगाळ, त्या वातावरणामुळे माझा नेहमीच चेहरा सुजतो. तुम्ही बघू शकताय चेहरा चेहरा आणि डोळे सुजलेले आहेत. त्यासोबतच माझ्या चेहऱ्यावरचे जे हे सुंदरसे पिंपल्स जे कमी व्हायचं नाव घेत नाही आहेत. आज तर एवढे मोठे मोठे पिंपल्स आले, आधी तरी छोटे छोटे यायचे पण आत्ता खूप मोठे आले. त्याचा त्रास देखील मला भरपूर होतोय. आणि आज आहे संडे, त्यामुळे आमच्या घरातले सर्वच लेट उठले. सर्वच काय, मी सर्वात लेट उठली, कारण की मला बरं वाटत नव्हतं आणि मी उठण्याआधीच जाऊ ड्युटीला सुद्धा निघून गेल्या होत्या. नाश्त्याला काय करावं, तर आर्यन म्हणत होता पोहे कर आणि बिट्टू म्हणत होती की नाही, आणि माझे मिस्टर सुद्धा म्हणत होते नाही, आणि माझी सुद्धा पोहे खायची इच्छा नव्हती, कारण की बाहेरचं वातावरण असल्यामुळे, ढगाळ असल्यामुळे त्याचा मला त्रास होतो ॲसिडिटीचा आणि माझ्या मिस्टरांना. त्यामुळे नाश्त्याला आज मी बनवत आहे मस्त भात. आणि माझी खायची सवय तुम्हाला माहितीच आहे, भूक लागलेली जे दिसेल ते खायचं बकरीसारखं. खाऊन खाऊन इथे 4-5 किलो वजन वाढले, पण तरी तोंड काही मुकं राहायचं नाव नाही. बिट्टूचे बडे पप्पा निघाले होते जायला, तर तिला जाता जाता त्यांनी काहीतरी सुट्टे पैसे दिले. बिट्टूने काय केलं ना, ते सुट्टे पैसे घेतले, माझ्या रूममध्ये आली आणि आईला पण बोलवलं की मी म्हटलं आईलाही बोलवलं, ही रूममध्ये गेली, हिला काय काम आहे. बघितलं तर ती तिचे पैसे जे आहेत चिल्लर पैसे माझ्या पिगी बँकमध्ये टाकत होती. हात कामाला लावलाच ना की काही ना काही अडथळे येतच असतात. फोडणीचा भात करायला घेतला तर तेवढ्यात पार्सलवाला दादा आला, जे रिटर्न मला करायचे होते पार्सल. त्याला पहिला पार्सल रिटर्न केले, त्यानंतर भात केला आणि रात्रीच्या बऱ्याच चपात्या उरलेल्या होत्या, त्याचा चिवडा बनवून घेऊ. सुट्टी म्हटलं ना की डोक्याचे तार जास्त तुटतात, कारण की दोन्ही मुलं घरी असतात आणि एक तर शनिवारी सुट्टी आणि रविवार आणि उद्याही सुट्टी. आता तर काही विचारूच नका, जेवढे डोक्याचे तार आहेत ते सर्व तुटणार. तेवढ्यात आमचा आरुदादा सुद्धा आला आंघोळ बिंघोळ करून. त्याला म्हटलं नाश्ता केल्याशिवाय अजिबात बाहेर जाऊ नको, कारण की एवढा खेळण्यामध्ये बेधुंद असतो, जेवायची त्याला काळजी नाही राहत. म्हणून म्हटलं पहिला पेट पूजा कर, नंतर तिकडे खेळायचं काम कर. बघता बघता आज आर्यन किती मोठा झाला, माझ्या बरोबरीत आलाय उंचीला. खरंच ज्यावेळेस तो झाला एकदम छोटूसा होता, असा हात बीत असं वर करत होता, मला बघत होता टुकू टुकू. मी त्याला माझ्या जवळ घेतला आणि एकदम रडायला लागली, कारण ते पहिलंच बाळ होतं आमच्या घरामधलं. सर्वांनाच खूप आनंद झाला होता. सर्वांची इथे पेटपूजेची तयारी झाली, तर मग बिट्टूला कुठे मागं ठेवता, मग तिच्यासाठी पण अंड्याची चपाती बनवून घेतली. नाश्ता बनवून झाला नाही, पोटात गेला नाही, तर आता जेवणाची तयारी.
ये क्या है?
तर इथे पिशवीमध्ये आणलंय चिकन आणि कोथिंबीर, कारण की संडे म्हटल्यानंतर तर चिकन मटन झालंच पाहिजे. उठली तेव्हापासून माझं एकच काम सुरू आहे, नाश्ता बनवू दे, हे करू दे, ते करू दे, ते सर्व बाजूला ठेवलं. पहिला म्हटलं माझ्या स्किनला देखील नाश्ता करवते. जर का मी माझ्या स्किनला फेसवॉश केल्यानंतर थोड्या वेळासाठी जरी तसं सोडलं तर माझ्या स्किनवर लगेच सुरकुत्या पडायला लागतात, त्यासोबतच खूपच असं चेहरा खेचल्या खेचल्यासारखा वाटतं. म्हणून मी फेसवॉश केल्याबरोबरच माझं स्किन केअर रुटीन करून घेत असते. जाऊ ड्युटीवरून आली आणि काम सुरू केलं आहे आपलं. एकच पक्ष लादी पुसायचं फक्त. आणि इथे माझं चिकनाची तयारी सुरू आहे. माझ्या भाजीचं काम आटोपल्यानंतर पहिला आधी मी काम केलं तर ते म्हणजे हे ब्लाऊज स्टिच करायचं, कारण की उद्या बिट्टूची स्पीच आहे आणि बिट्टू उद्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये बनली आहे सावित्रीबाई फुले. यावेळेस मी अजिबात रेंटने कपडे आणलेले नाही आहेत, तर माझ्या सासूबाईची साडी होती तीच मी तिला नेसून देणार आहे. कारण की छोट्या छोट्या गोष्टीसाठी किती खर्च करत बसणार, काही काही अशा आपल्या घरामध्येच वस्तू असतात त्याच यूज करायच्या. तसं पण ते साडी ते यूज करत नाही, त्यांना म्हटलं द्या ती साडी माझ्याकडे. पहिला तर मी त्या ब्लाऊजवर बिट्टूच्या मापाने शिलाई मारून घेतल्या. त्यानंतर जी साडी होती ती देखील मी तिला नेसून बघितली, कारण की कसं आहे ना, वेळेवर एकदम साडी आपल्याला नेसता येत नाही, त्यामुळे आजपासूनच प्रॅक्टिस मी सुरू केली होती. कारण तिकडे भाजीचं तर काम झालं होतं पण चपात्यांचं राहिलं होतं. म्हटलं तोपर्यंत मी बिट्टूचं हे जे काम आहे ते करून घेते, तोपर्यंत माझ्या जाऊ चपात्या करतातच. तर ही साधी साडी नेसायची नव्हती, तर त्याची मला नऊवारी बनवायची होती साडीपासून. पण तुम्हाला खरं सांगू का, ती साडी मला अजिबातच नेसवता आली नाही, म्हणजे नऊवारी व्यवस्थित हवी तशी नेसवता आली नाही, पण बिट्टू त्यामध्ये खुश होती. त्यानंतर मी जेवायला घेतलं. बिट्टू इथे तिची टेपने उंची मोजत आहे आणि तिनं माझ्यावर रागवली होती म्हणून आवाज दिल्याबरोबर माझ्यावर खवळली. इथे मी जेवण करते आणि जाऊबाई आपला ओटा पुसत आहे, कारण की आता त्यांनी चपात्या केल्या तर ओटा त्यांनाच पुसावा लागेल, कारण हा आम्ही दोघींनी रूल बनवलाय, रूल सो रूल.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो.
त्याच टेपने मग बिट्टूने मीनूची सुद्धा उंची मोजली की तू किती उंची आहेस मम्मी दाखव, मोजू दे. देऊन टाकते,
सामान काढलं तर मला म्हणजे तुला मधलं पाहिजे नाही का, हे घेऊन जा तुम्ही.
आम्हाला देऊन टाकते का? कपाट जसं घरी आलं ना तसं बिट्टूला असं वाटलं की गेल्या महिन्यात जे कपाट आणलं ना ते आता नू मम्मी आम्हाला देणार आणि हे ती ठेवणार. मग काय तिला जसं कपाट दिसलं तसं मीनूच्या रूममध्ये धावत गेली आणि तिला विचारायला लागली की मम्मी आता जे जुनं कपाट आहे ना तुझ्या रूममधलं ते आम्हाला देतेस ना आणि हे नवीनवालं तू ठेवते ना. ते ऐकून तर मीनू एवढी हसत होती, कारण बिट्टूने असा जोकच केला होता. आणि तिने यासाठी म्हटलं होतं गेल्या वेळेस ज्यावेळेस गेल्या महिन्यात ते नवीन आणलं होतं तर तिचं जुनं कपाट तिने आम्हाला दिलं होतं, तिला असं वाटलं आत्ताही ती तसंच करणार.
हे माझं चपला ठेवायला आहे, हे मम्मीचे ठेवलेलं आहे, हे खिलोना ठेवायचं आहे, हे माझं खिलोना ठेवायचं आहे, हे माझं सूट ठेवायचं आहे.
हे हे हिचा शूज चपला ठेवायचा आहे, हे खिलोना ठेवायचा आहे, ते शूज ठेवायचा आहे.
दोन्ही चप्पल ठेवायला आणली ती ना चप्पल आणली.
अहो चपला आणल्या तिने.
बाई असं बघ. तुम्हाला नाही पाहिजे काय म्हणते, तुम्हाला नाही पाहिजे काय
अरे आपलं नाही आहे ते, नू मम्मीचा आहे बेटा.
नाही घेऊ दे ना मला.
म्हणते, हे द्या आम्हाला नाही,
नाही मम्मीचा आहे ते राहू दे,
तुम्हाला नाही पाहिजे काय म्हणते.
तुम्हाला पाहिजे नाही का, आम्हाला देऊन टाका.
बापरे,
नहीं, बाहर उधर से भी है.
नाही ना, थोडा मोठा झाला ना हा.
चौड़ी है.
खूप म्हणजे त्याची हेच गेलं, लेवलच बिघडलं त्याचं तर.
कोपऱ्यात टाकायला लागते मग.
पण तरी आगळं वेगळं दिसत आहे ना ते.
कुकडी टाकला तर तो सारखंच दिसेल ना.
मग याच्यामध्ये आता काही कमी नाही होणार काय?
आता काय कमी होणार ते? तुम्ही जशी साईज सांगितली तशी देईल.
म्हणजे हा पुढचा पण हे जसं नाही का त्यात त्याचे हे माप बघा आणि हा.
इसकी डीप बड़ी है ना आपकी, ये जो है ना, इसकी डीप बड़ी है.
तर मी तेच म्हणत आहे की याची डीप कमी करून नाही भेटणार का आम्हाला?
नहीं आता नहीं.
आता थोडी होती ते कमी, ते कंपनीतून आली ना. तुम्ही तुमचं बोलणं काय झालं तुमचं?
बरोबर आहे ना ग? हा सेपरेट कपाट आहे आणि जो तू घेतला ना तो तीन याचा कपाट आहे. त्याची जी आहे इकडे कमी आहे आणि हा जो सेपरेट आहे.
ये सिंगल में कैसा डीप बड़ी आती
बापरे, खूपच पुढे आला ना तो, एकदम वागडं वेगळं दिसत आहे. मालकाला विचारून बघा ना एकदा, असं विचारतच नाही.
काही होतच नाही ना त्याला.
नाही
होतच नाही का?
कंपनीचा प्रोडक्ट आहे तो, आम्ही थोडं काही करू शकतो.
कारण तो काही मॅचच नाही दिसत आहे. हा दिसत आहे मोठा आणि तो दिसत आहे छोटा.
हो ना, आणि ते रूमच्या हिशोबाने म्हणजे एका लाईन मध्ये आला पाहिजे त्या हिशोबानेच घेतलं होतं.
ये फिर आपको कोने में डालना पड़ेगा, फिर सरी के दिख जाएंगे.
तेच म्हटलं.
आप ही करके देखो फिर.
ये राम, इसको
हेच लक्षात नाही आलं आता.
आपकी डीप ख्याल में नहीं लगता जब.
नाही.
नाही पण मतलब ते त्याचं आम्हाला हेच आयडियाच नाही, कारण की ते जर त्या मापाने बनलं म्हटलं तर हे त्याच मापाने बनेल.
त्याला सांगितलं नव्हतं का तुम्ही?
हे नव्हती आम्हाला आयडिया आली किंवा त्यांनी सांगितलं नाही की बाबा हे थोडंसं.
आता ही आयडिया त्यांना असायला पाहिजे होती, आम्हाला नाही.
हो, आम्ही लांबी रुंदी विचारलं, आम्ही लांबी रुंदी सांगितली.
जाऊन एवढ्या हौशीने कपाट घेतला, पण ते घरी आल्यानंतर त्यांचं मूडच गेलं. कारण नवीन जे कपाट घेतलं त्याची रुंदी जरा जास्त आहे आणि जे आधी कपाट घेतलं त्याची रुंदी कमी आहे, त्यामुळे ते कमी जास्त कमी जास्त दिसत होते. शेवटी मग जे दादा आले होते कपाट घेऊन, ते दादा म्हणाले जे आता तुम्ही घेतलंय ते पाठीमागे ठेवा आणि जे नवीन आहेत ते समोर समोर सरकवून घ्या, म्हणजे ते रुंदीचा गॅप तुम्हाला दिसणार नाही. पण आणि खरंच ज्यावेळेस त्यांनी तसं लेवलनी करून दिलं ना त्यावेळेस अजिबातही वाटलं नाही की जे नवीन कपाट आणलंय ते रुंदीला मोठं आहे.
समोर घ्यायला लागेल, याच्या मापान घ्यायला लागेल.
आहे की नाही? त्याची लेवल घ्यायला लागेल आता ते.
असं ठेवावं लागेल ते, समोर ठेवावं लागेल.
समोर ठेवायला लागेल ते.
बस बस, असं असं ठेवा.
ठीक है, ऐसा अच्छा दिख रहा
आखरी इलाज त्याला तोच आहे.
चलता ना आपको, कोई दिक्कत नहीं.
चलेगा, अभी क्या कर सकते हैं इसमें, वो तो
हाँ
अब तो बदला नहीं कर सकते.
कम नहीं हो सकता.
चलेगा.
किती छान दिसत आहे आता.
आणखी एक काम वाढलं माझं, पण तरी हा मी सॅटिस्फायच नाही आता, कारण की ते इतकुशामुळे थोडंसं नुकसान झालं.
मग आता काहीच करू शकत नाही ना. आता कसं पूर्ण कपाट झाले भिंतीच्या लेवलला. पर इनका मूड चल गया.
काय मशीन देतो बरं तेवढी.
हो, जाऊनी तेवढे त्यांचे कपडे लावले, त्यानंतर त्या ड्युटीला निघून गेल्या, कारण की त्यांची ड्युटी होती 6 वाजता. मग काय, आज आमच्या ताईने घेतली होती सुट्टी, मग भांडी घासायचं काम आलं माझ्यावर. आणि जाऊ घरी नाही म्हटल्यानंतर तर आता हे काम मलाच करायचं होतं. पहिला म्हटलं मी चहा पिते, त्यानंतर भांडी घासते. आणि जाऊ घरी असल्या ना तर मला कधीच भांडी घासू देत नाही. एखाद्या वेळेस मी म्हणते दाखव मी घासते, पण ती म्हणते नाही राहू दे मी घासून घेते. हे चिकन ठेवलं होतं, म्हणजे सकाळी 1 किलो आणलं, मग अर्धा किलो काढून ठेवलं होतं, जे रोस्टर बनवायचं होतं. हे सर्व बोनलेस पीस आहेत, तर हे रोस्टेड करण्यासाठीच ठेवले होते. पण आता असं झालं ना की म्हटलं चला रोस्टेड राहू देऊया आपण, काहीतरी नवीन ट्राय करूया. तर आता मी ट्राय करत आहे बटर चिकन. तर त्याची तयारी सुरू झाली आहे माझी. लेग पीसचं बटर चिकन बनवलं ना, एक नंबर. मस्त बाहेर जायचा प्लॅन होता. बिट्टूचे पप्पा देखील घरीच होते, ते घरी होते म्हणून आमचा प्लॅन झाला होता की बाहेर जाऊया आपण. पण या भांड्याने मेरे सारे नयन लागले, सारी वाट लावली. तर मी आता ही घासले घासले भांडी. मग सुरू झाली आपली प्रोसिजर भाजीची. आणि आमची
प्लॅन झाला असा फ्लॉप.
काय विचार करतो आणि काय नाही. तर कधी हो म्हणत नाही आणि हो म्हटलं तर तेरे नसीब में दोस्त घूमना शायद लिखा नहीं. तर चिकनामध्ये मी ॲड केलं आहे आलं लसूणची पेस्ट 2 चम्मच आणि 2 मोठे चम्मच दही, त्यासोबतच गरम मसाला, हळद, तिखट, मीठ आणि लिंबू. आता हे चिकन बाजूला अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आणि तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. यामध्ये थोडंसं टाकलं आहे मी तेल आणि बटर चिकन आहे म्हटल्यानंतर आपण टाकणार बटर. हे काही खडे मसाले आहेत ज्यामध्ये लवंग, जावेत्री आणि विलायची आहे. मोठे कांदे 2 जे मी अशा मोठ्या स्लाईजमध्ये कट करून घेतले. 2 हिरव्या मिरच्या, ते 3 मोठे टोमॅटो घेतले. इथे ना माझ्याकडे काजू संपले, त्यामुळे मी काजू टाकले नाही, कारण यामध्ये थोडेसे काजूसुद्धा पाहिजे. कोथिंबीरच्या दाणे टाकले ज्यात कवड्या कवड्या आहेत. आता यामध्ये आपण लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकणार, हळद देखील, त्यासोबतच हा धने पूड आहे आणि गरम मसाला. यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून आपण तो 5 मिनटं हाय फ्लेमवर शिजू देणार. 5 मिनटं झाले, गॅस बंद केली आणि जो मसाला आपण तयार केला आहे हा मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देईल. इथं आपण हे जे मॅरिनेट झालेलं चिकन आहे ते फ्राय करून घेऊ तेल आणि बटरमध्ये. बटर चिकन करतोय म्हटल्यानंतर जास्त वापर हा बटरचाच झालेला आहे. बटर जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल देखील टाकलंय. आपलं थोडंसं पाणी मसाला शिजण्यासाठी, तर जास्त आपल्याला शिजू द्यायचा नाही मसाला, कारण की ऑलरेडी आपण तो शिजवून घेतलेला आहे.
ह्याला उकळी आली. आता गॅस कमी करून 5 मिनटं मी स्लो फ्लेमवर ठेवणार झाकण ठेवून, जेणेकरून जे आपण 40% पीस शिजवायचे राहू दिले होते ते यामध्ये शिजून जाते. मला पाहिजेत होती फ्रेश क्रीम, माझ्याकडे नव्हती, तर मी हे साय आहे ना जी काढली होती तीच टाकते. साय टाकल्यानंतर मी इथे ते फिरून घेतली. त्यासोबतच मी थोडंसं बटर वरून देखील टाकलं. गरमागरम बटर चिकन झालं. थोडीशी कोथिंबीर टाकून आम्ही सर्वांनी जेवणं करून घेतले. त्यानंतर आली मी माझ्या कामाला. ते म्हणजे हे जे साडी आहे ती खूप मोठी झाली होती, मगाशी तुम्ही बघितलीच, तर ती आता मला कट करून घ्यायची होती. खरं सांगू का, मी शिलाई मशीनचं काम केलेलं आहे आणि अजूनही करते, पण ज्यावेळेस मी कपडे फाडते ना त्यावेळेस मला काहीच वाटत नाही. म्हणजे कुठले ब्लाऊज पीस असेल किंवा माझे कपडे असेल त्यावेळेस मला काहीच वाटत नाही. पण आज मी पहिल्यांदा सासूबाईची साडी फाडत होती, त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. असं वाटत होतं ती कट करू का नाही, करू का नाही, पण शेवटी ती वेस्टेज होती आणि माझ्या मुलीसाठी पाहिजेत होती म्हणून मी कट केली. साडी खूप लांब झाली होती, त्यामुळे तिला मला व्यवस्थित नेसून देता येत नव्हतं, म्हणून मी थोडीफार त्यामधली कट केली. कसं आहे, सर्व कामं वेळेवर केलेली बरं, कारण की मग उद्या अजून माझी घाई होईल. आणि आता माझ्याकडे भरपूर वेळसुद्धा होता, कारण की जेवण वगैरे झाले, फेसवॉश पण केलं आणि चेहऱ्याला क्रीम देखील लावून घेतली होती. त्या रिकाम्या वेळेत मी हे काम करून घेतलं. गळ्यातलं, बांगड्या. तर आता हे मगाशी परत आम्ही सेट केलं. जेव्हा ती लोकं निघून गेले त्यानंतर मी मिनूला आयडिया दिला की हा जो आता नवीन आलेला कपाट आहे हा तिथे ठेवला होता, मग तिथून काढून परत तिथे ठेवला, कारण यांना रेग्युलरचे कपडे याच्यामध्ये ठेवायचे होते आणि तिथे दोन आहेत त्यामध्ये बाहेर येण्या जाण्याचे कपडे. तर मग हा कपाट तिथला उचलून इथे ठेवला या तिघांनी, माझे मिस्टर हे आणि आर्यन. मी काय बघायला आली, एक मिनिट. तर असा होता माझा आजचा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.